नमस्कार मित्रांनो, आपण वसमत तालुक्यातील लिंगी या गावामध्ये आलेले आहे. शेतकऱ्याचं नाव पंढरीनाथ यशवंतराव
पंढरीनाथ भुजंगराव यशवंती.
पंढरीनाथ भुजंगराव यशवंते, लिंगी. या शेतकऱ्यांना आता हळद काढणी चालू आहे आणि हे सतत आपल्या दुकानी ट्रीटमेंट घेण्यासाठी येत असतात. तर आपण मामाला जाणून घेऊ. आधी प्रथम त्याचं नाव विचारू. मामा, नाव सांगा तुमचं.
पंढरीनाथ भुजंगराव यशवंती.
मोबाईल नंबर सांगा.
9767704550.
तुम्हाला लोकांच्या हळदी काढणं चालू आहे, तुमच्या हळदीमध्ये उत्पन्नामध्ये काय फरक जाणवतो हे सांगा.
उत्पन्नामध्ये फरक चांगला जाणवतो. पण थोडासा पाणी कमी पडल्यास थोडासा मालामध्ये साईजमध्ये फरक पडला आहे.
हां, पाणी कमी असल्यामुळे थोडा यायला फरक जाणवला. तरी ॲव्हरेज काय येईल मग?
आवरेज 35 येईल.
30 क्विंटल एकरी.
हा.
बरं, नमस्कार. बरं.